नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, पुन्हा एकदा माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध अभिनेता सिद्धार्थ जाधव, आमचा सिद्धू. सिद्धू, तुझं खूप स्वागत Taranganमध्ये. तू नेहमीच बोलत असतोस Taranganमध्ये, छान छान तुझ्या नवीन कलाकृतींबद्दल सांगत असतो. आणि आज आपण ज्या निमित्ताने भेटतोय तो आता थांबायचं नाय हा चित्रपट आहे. आणि तू तू कधीच थांबलेला नाहीयेस, तू सतत धावतोयस गेल्या दोन दशकांपासून, उत्तम काम करतोयस. तर मला हेच तुला विचारायचं आहे की जे आता थांबायचं नाही हे जे टायटल आहे ना, ते तुझ्यात खूप मुरलेलं आहे. तू कधीच थांबलेला नाहीयेस, खूप उत्तम काम करतोयस, धावतोयस. काय सगळं हे तुला जो पुश आहे किंवा ही जी प्रेरणा आहे तुझ्यामध्ये, त्या-, त्याच्याबद्दल सांग, त्या प्रवासाबद्दल सांग आधी, आणि मग आपण ह्या चित्रपटाबद्दल बोलू.
सर, हे माझ्या आईवडिलांचं आणि मराठी मायबाप रसिक प्रेक्षकांचे प्रेम आणि आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे हे सगळं सुरू आहे.
हम्म.
आणि मला असं वाटतं की मराठी इंडस्ट्रीत एकांकिका, नाटक, मराठी टेलिव्हिजन, मराठी सिनेमा यातल्या लेखक दिग्दर्शकांनी, निर्मात्यांनी जो सपोर्ट दिला आहे, जो विश्वास दाखवला आहे, त्याच्यामुळे ही गेली पंचवीस वर्ष काम करतो.
हम्म. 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 हम्म.
आणि
बर.
मला तेच म्हणतो की आता थांबायचं नाही ही फेज माझ्या आयुष्यात खऱ्या अर्थाने आईवडिलांच्या आशीर्वादाने आणि महाराष्ट्रातल्या मायबाप रसिक प्रेक्षकांच्या प्रेमामुळे आहे.
हम्म. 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 बरोबर. आणि तू आता आई वडिलांचा विषय, अ, उल्लेख केलास म्हणून मी विचारतोय, खरं तर आपण त्याच्याबद्दल बोलणारच आहेस. तू नाटकही आणतोयस आता आई वडिलांच्या बॅनरवर, बॅनरचं नाव, नावही तेच आहे ना, ही खूप महत्वाची गोष्ट आहे.
हो हो हो. महेश सर दिग्दर्शन, महेश सर करतायत त्याचं डिरेक्शन ले लिहिले त्यांनी.
हम्म. हम्म.
आणि महेश सरांबरोबर मग एक करायचं होतं, तर मग आईवडिलांच्या नावाने केलं आहे आर आर एम प्रोडक्शन्स.
हम्म.
आता त्याच्याबद्दल आपण निवांत बोलूच, पण ती खूप चांगली गोष्ट आहे.
हो.
आणि मला असं वाटतं की ही हिंमत किंवा हे पाठबळ त्यांच्याच आशीर्वादाने मिळालं आहे आणि असं काहीतरी छान करण्याचा प्रयत्न करतो.
हम्म. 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 आणि हा जो चित्रपट आहे खूप, अ, म्हणजे मला ह्याचं मिक्सचर खूप चांगलं वाटतं. म्हणजे एकीकडं तू आहेस, भरत जाधव आहेत, तुमच्या आधीची एक पिढी जी आहे, अ, आशुतोष गोवारीकरांची ते आहेत, आणि जे आत्ताचे कलाकार आहेत गेल्या पाच सहा वर्षातले, पर्ण पेठे आहे, खूप सगळेच, ओम आहे, ओम भूतकर आहे, तर, अ, सगळं छान ब्लेंड जमून आलाय. तर तुला इस्पेशली काम करताना तू तशी नेहमीच धमाल करत असतो, म्हणजे तू लाईव्ह व्हायरस, जिथं असतोस तिथं तू, अ, त्याचं मिक्स होऊन जातोस. तर तुझा अनुभव कसा होता ह्या सगळ्या चित्रपटाच्या मेकिंगचा?
आणि पर्ण पेठे आहे, ओम भूतकर आहेत, प्राजक्ता अनमकर, किरण खोजे, प्रवीण डाळिंबकर, पंकज पंचारिया, डॉ म्हणजे आपले दीपक शिर्के सर आहेत, आशुतोष गोवारीकर सर आहेत, भरत जाधव सर आहेत.
हम्म. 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 हम्म.
नाही, मला खूप मस्त वाटतं की या सगळ्या मंडळींबरोबर काम करून. उलट मी नेहमी म्हणतो मी खूप लकी आहे की एवढ्या चांगल्या चांगल्या कलाकारांबरोबर काम करायची संधी मिळते.
हम्म. हम्म.
आणि आता थांबायचं नाही अशीच गोष्ट आहे जी खरी गोष्ट आहे, जी आपल्या महाराष्ट्रात घडलेली गोष्ट आहे, आपल्या आपल्या आजूबाजूच्या लोकां मधल्या सुपर हिरोची गोष्ट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि शिवराज वायचळ सर यांचे विशेष आभार मानेन मी, कारण जे पात्र मला त्यांनी करायला दिलं आहे मारुती कदमचं, गोड आहे, इमोशनल आहे.
हम्म. हम्म. हम्म.
भरत सरांबरोबर ते एक वेगळं पात्र साकारण्याची संधी या सिनेमात मिळालेली आहे.
हम्म.
भरत सर वेगळ्या पद्धतीने दिसतात या सिनेमात, लुकपासून ते म्हणजे तो अभिनय बघाल त्यानंतर तुम्हाला.
हम्म. हम्म.
आणि मला एक छान कॅरेक्टर करायची संधी या सिनेमात मिळाल्याचा आनंद आहे, कारण आता थांबायचं नाही ही खरंच सत्य घटनेवर आधारित सिनेमा आहे. आणि तो मी या सिनेमात मारुती कदम नावाची भूमिका करतोय.
तुझं थोडं कॅरेक्टर सांग ना, अगदी सगळं सांगू नकोस. हम्म. हम्म.
त्याला छान मुलगी आहे, बायको आहे, बाप बाप आहे त्याचा, आणि वडिलांबरोबर एवढं काही कनेक्शन नाही आहे, जबाबदारी आहे आणि त्यातून स्वतःची स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणारा तो व्यक्ती आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि ती सगळीच सगळीच जी हसरी मंडळी दिसत आहेत, ही सगळीच हसरी मंडळी दिसत आहेत, ती आपल्या आयुष्यात आलेल्या संकटांवर मात करून आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी काय करू शकतात, तर ते करण्यासाठी स्वतःला आधी सांगायचं असतं, आधी थांबा, ते करण्याआधी स्वतःला सांगायचं असतं की आता थांबायचं नाही.
हम्म. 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 हम्म.
त्या पद्धतीने ही भूमिका करायला मिळाली आणि शिवराज वायचळ यांच्या दिग्दर्शका दिग्दर्शनाखाली आम्हाला ती करायची संधी मिळाल्याचा आनंद आहे.
यातला जो मारुती आहे तो म्हणजे तुला तुझ्यात आणि त्याच्यात काय साम्य वाटलं आणि तो किती वेगळा आहे तुझ्यापेक्षा, ह्याच्याबद्दलही सांग.
म्हणजे वेगळा आहे तो, साम्य नाही आहे ते, एक ते खऱ्या पात्रावरून आलेलं पात्र आहे.
हम्म. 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 हम्म.
पण जी गोष्ट आहे त्या गोष्टीमध्ये मला असं वाटतं जिद्द त्या माणसात आहे आणि मी म्हणजे काय म्हणूया, करण्याची उर्मी आहे आणि जिंकण्याची जिद्द असं सांगेन की तो कनेक्ट मी असं होतो की आपण स्वतःला पुश करू शकतो.
हम्म. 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 हम्म.
आणि तो मारुती कदम माझ्यासारखा नाही आहे, तो बिचारा वेगळा आहे.
हम्म. बर.
पण तो साकारताना मला गंमत आली की मी तसा नाही आहे पण मला ते करता आलं.
हम्म. हम्म. हम्म.
पण महेश सरांमुळे किंवा समीर धोंस, हितेश पटवर्धन या सगळ्या मंडळींमुळे विनोदा व्यतिरिक्त काही कामं करायला मिळाली आणि छान पद्धतीचं प्रेझेंट स्वतःला प्रेझेंट करता आलं, ती खूप चांगली गोष्ट आहे.
हम्म. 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 बर. हम्म. बर. आणि जर तू असा अभिनेता आहे, म्हणजे तू दिग्दर्शकाचा अभिनेता आहेस, ज्या ज्या दिग्दर्शकांबरोबर तू, तू काम केलं त्यांनी तुझ्याकडून खूप चांगलं काम करून घेतलेलं आहे, तू शंभर टक्के दिलेलं आहेस त्यांना. आणि ह्याचा जो दिग्दर्शक आहे शिवराज वायचळ, हा पहिलाच चित्रपट आहे त्याचा, तर फर्स्ट टाइम डिरेक्टर बरोबर तू आता एस्टॅब्लिश्ड आहे, तो अनुभव कसा होता, तुमचं गिव्ह अँड टेक कसं होतं दोघांचं?
नाही नाही शिवराज वायचळ कमाल मुलगा आहे. त्याचं ह्या गोष्टीवरती जे काय त्याचा रिसर्च आहे, त्याला जे करायचं आहे, म्हणजे एवढ्या मातब्बर लोकांना त्याने ज्या पद्धतीने ह्या सिनेमात प्रेझेंट केलं आहे, हुशार आहे आणि स्वतः ॲक्टर असल्यामुळे त्याला माहिती आहे कसं कसं प्रेझेंट करायचं, पण डिरेक्टर म्हणून त्यांनी आम्हा सगळ्यांना ज्या पद्धतीने प्रेझेंट केलं आहे, सिच्युएशन अशा क्रिएट केल्या आहेत, म्हणजे मी आता गाणं ज्या पद्धतीने आलं किंवा गाण्याचा टीजर ज्या पद्धतीने लोकांना दिसतोय, त्याच्याकडे एक ह्या सिनेमाबद्दलचं एक वेगळं विजन आहे आणि त्याने त्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला.
हम्म. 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 बर. हम्म. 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 हम्म.
सो त्याच्यावर काम करण्याचा अनुभव खूपच छान आहे.
हम्म.
दिग्दर्शक म्हणून नवीन असला, पहिला सिनेमा असला तरी नट म्हणून त्याचा खूप अनुभव आहे.
हम्म. बर.
आणि पुण्यात शॉर्ट फिल्म्स असतील किंवा एकांकिका असतील किंवा नाट्यस्पर्धा असेल, याचं दिग्दर्शन केलं आहे त्याने, त्याला तो एक अनुभव होता.
हम्म. हम्म.
पण एवढ्या मातब्बर म्हणजे भरत सर, आशुतोष आशुतोष गोवारीकर सर ह्या सगळ्यांना छान पद्धतीने प्रेझेंट करणं आहे त्यांनी उत्तम केलं, त्यामुळे काम करायला मजा आहे.
हम्म. बर, एक शेवटचाच प्रश्न घेतो. रंगभूमीवर ॲज अ निर्माता म्हणून पदार्पण करण्याचा तू मनोदय व्यक्त केलेलाच आहेस. सिनेमातही आपण यावं, आपलं काही बॅनर असावं, अशी काही तुझी इच्छा आहे का? त्या दृष्टीने करणार आहेस का?
नाही, महेश सरांच्या आशीर्वादाने सहकार्याने मी नाटकासाठी आता एक पहिलं पाऊल टाकलेलं आहे आणि ते करेनच.
हम्म. हम्म. बर.
पुढचं असं फ्युचर प्लॅन असा काही विचार केलेला नाही आहे प्रामाणिकपणे.
बर.
हे एक स्वप्न होतं की आईवडिलांच्या नावाने छान एक प्रोडक्शन सुरू करावं, तर ते खरंच त्याला महेश सर हे खूप सपोर्टिव्ह आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांच्या त्यांनी तो एक होकार दिला म्हणून मला ती हिंमत आली.
हम्म. हम्म.
सो आता तरी नाटकासाठीच आहे.
बर, म्हणजे भविष्यात होऊ शकतं, आपल्याला आत्ता माहिती नाही.
आता त्याच्याबद्दल काय एवढं नाही विचार केला.
<laughs> बर, खूप छान. मला वाटतं की सिद्धार्थ, तू आत्ता खूप चांगलं काम करतोयस, खूप चांगल्या फेजमध्ये आहेस आणि जे काही चांगले दिग्दर्शक आहेत, म्हणजे जे एस्टॅब्लिश्ड आहेत आणि जे येत आहेत शिवराजसारखे, त्या सगळ्यांना तुझ्याबरोबर काम करावंसं वाटतं.
Thank you sir.
मला वाटतं की ही तुझ्या कामाला मिळालेली खूप मोठी दाद आहे.
हां सर, नम्रपणे प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करतोय आणि जास्तीत जास्त स्वतःला एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करतो. शिवराजने एक उत्तम संधी दिली काम करायची, एक कॅरेक्टर करण्याची आणि प्रामाणिकपणे नम्रपणे करण्याचा प्रयत्न केला.
हम्म. हम्म.
आणि आज ज्या पद्धतीने आता थांबायचं नाहीला रिस्पॉन्स मिळतो तो खूप बरं वाटते सर, की तुम्ही प्रामाणिक केलेलं प्रामाणिकपणे केलेल्या कामाची किंमत लोक नक्कीच करतात.
खूप छान. तर सिद्धार्थ, आता थांबायचं नाही, तू थांबतच नाही, तू असाच धावत राहणार आहेस.
Thank you.
तर तुझ्या प्रत्येक कलाकृतीला आम्ही शुभेच्छा देतो, तसंच ह्याही कलाकृतीला शुभेच्छा देतो. पुन्हा भेटू एका नवीन कलाकृतीच्या निमित्ताने. धन्यवाद.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
Taranganच्या सर्व रसिक प्रेक्षकांना एवढंच सांगणं आहे की असंच प्रेम प्रत्येक कलाकाराला ठेवा.
धन्यवाद.